या ठिकाणी रेतीच्या प्रकरणात मारहाण झाल्याच्या संदर्भानं न्याय मिळवून घेण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय पाच दिवसापासून गंदोरा तालुका तुळजापूर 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 येथ गंदोरा तालुका तुळजापूर येथील विमलताई राठोड यांनी त्यांच्या न्याय हक्काच्या मागण्यासाठी जिल्हाधिकारी उस्मानाबाद जिल्हाधिकारी धाराशिव यांच्याकडं निवेदन निवेदन देऊन उपोषणाचं हत्यार उपसलेलं होतं. त्यांना गेल्या पाच दिवसापासून उपोषण करत असल्याचं मला कळलं. आमचे मित्र सन्माननीय सचिन राठोड यांनी मला सांगितलं. त्यावर मी आज दिवसभर माननीय जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजार साहेब यांच्याकडं यांच्या न्याय हक्काच्या मागण्या मिळवून घेण्यासाठी पाठपुरावा केला. जिल्हाधिकारी महोदयांनी आमच्यासमोर जिल्हा अधिक जिल्हा पोलीस अधीक्षक सन्माननीय संजयजी जाधव साहेब यांच्याकडं भ्रमणध्वनीवरून पाठपुरावा केला. त्यावर पोलीस प्रशासनाकडून अतिशय चांगल्या पद्धतीची मदत या ठिकाणी झालेली आहे. जिल्हाधिकारी महोदयांची मदत खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे. त्यांच्या मागण्या बऱ्यापैकी मंजूर झालेल्या आहेत आणि दोन्ही प्रशासनावर आमचा दृढ विश्वास झालेला आहे. म्हणून त्यांच्या पत्राचा आदर करून हे उपोषण सोडवण्यामध्ये मी यशस्वी झालेलो आहे. प्रशासनाचं खूप मोठ्या सह खूप मोठं सहकार्य लाभलेलं आहे आणि आमच्या शब्दावर विमलताईंनी आमचे शब्द ऐकून त्यांनी हे उपोषण मागं घेतलं. त्याबद्दल त्या विमलताई व पोलीस प्रशासन, जिल्हाधिकारी यांचं मी अंतःकरणपूर्वक आभार व्यक्त करतो आणि पुढे भविष्यामध्ये त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही प्रशासनासह आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू, एवढंच या ठिकाणी आज मी सांगतो.
नळदुर्ग पोलीस स्टेशन हद्दीतील विमलताई राठोड या दिनांक अकरा चार दोन हजार पंचवीस रोजीपासून माननीय जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी त्यांच्या न्याय मागणीसाठी उपोषणास बसलेल्या होत्या. या उपोषणामध्ये आपल्या सामाजिक कार्यकर्ते धनंजयजी शिंगाडे साहेब तसेच आपल्या सक्षणाताई सलगरताई यांनी या ठिकाणी उपोषणार्थी विमलताई राठोड यांना योग्य त्या पद्धतीने समजावून सांगून त्यांचे उपोषण सोडवण्यामध्ये अतिशय महत्त्वाचा वाटा या ठिकाणी घेतलेला आहे. पोलीस प्रशासनाच्या वतीने त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यामध्ये त्यांनी दाखल केलेल्या गुन्ह्यामध्ये योग्य ती कारवाई करून आरोपींवर योग्य कारवाई कारवाई केली जाईल असे मी पोलीस प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी आश्वासन देतो. धन्यवाद.
या ठिकाणी विमल राठोड राहणार गंधोरा, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव हे गेल्या पाच पाच दिवसापासून या ठिकाणी रेतीच्या प्रकरणात मारहाण झाल्याच्या संदर्भानं न्याय मिळवून घेण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय उस धाराशिव येथे उपोषणात बसले होते. आज दिवसभर जिल्हा माननीय जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजार साहेब यांच्याकडे या विषयावर आम्ही स्वतः पाठपुरावा केला. त्यांनी या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सन्माननीय संजय जाधव साहेबांकडे भ्रमणध्वनीवरून चर्चा केली आणि जाधव साहेब, एस पी जाधव साहेब, जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजार साहेब या दोघांकडून प्रशासनाकडून विमलताई राठोड यांना या पत्राच्या आधारे न्याय मिळतोय अशी आमची पक्की भावना झाली आहे. आमचा पोलीस प्रशासन आणि महसूल महसूल प्रशासन, जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक या दोघांवर विश्वास आहे आणि त्या विश्वासाला या प्रशासनाकडून तडा जाऊ नये, या कुटुंबाला न्याय मिळावा अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतोय.
हा, उठलाय उठायलाय ते पाय गेले. पलीकडला
आणि आम्ही दोघंजण विमलताईला विनंती करतोय की आज आपण उपोषण मागं घ्यावं आणि पोलीस पोलीस प्रशासन, महसूल प्रशासनाचा आदर करावा.
हा हा एकच माणूस आहे. उठायले गेली.
पुढील भविष्य काळामध्ये हे दोन्ही प्रशासन आपल्याला न्याय मिळवून देतील अशी अपेक्षा व्यक्त करतोय. आणि आमच्या सांगण्यावरून, ताईच्या सांगण्यावरून आमची आई उपोषण मागं घेईल अशी आम्ही विनंती करतो. मान्य आहे का? हा, या पुढे या. तुम्ही बोलायचं, तुम्ही बोलायचं, तुम्ही बोलायचं. हा, घ्या अलीकडे. हो साहेब, तहसीलदार साहेब ठीक आहे, तुम्ही या. नाही तुम्ही घ्या सर.
घ्या तुम्ही प्या ते.
इकडे घ्या. तुम्ही साहेब इकडून या की.
काय केलं? ओके.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.